हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वासाठी आणि भारतीय नौदलासाठी प्राईम ठरलेला हा किल्ला आहे. चला, तो कसा आपण बघूया.
नमस्कार मंडळी, मी शुभम आणि स्वागत आहे आपलं इतिहासाच्या पाऊलखुणा या सिरीजमध्ये. आज आपण भेट देत आहोत किल्ले दुर्गाडी कल्याण. शिवरायांनी 1654 साली आदिलशहाकडून कल्याण आणि भिवंडी जिंकली, तेव्हा हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. महाद्वार म्हणजेच गणेश दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर काही अंतरावरती आपल्याला गणपतीची एक सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. इथूनच काहीशा अंतरावरती एक सुंदर असं दुर्गा देवीचं मंदिर आहे, जे स्वतः शिवछत्रपतींनी बांधलंय आणि या देवीच्या नावावरूनच किल्ल्याला दुर्गाडी असं नाव दिलं. मंदिरापासून काहीशा अंतरावरती आपणाला एक मस्जिद देखील बघायला मिळते, जी शिवाजी महाराजांनी मुस्लिम मावळ्यांच्या नमाज पठणासाठी बांधली असावी. कल्याण जिंकल्यानंतर कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरकडे पळून जात असताना आबाजी महादेव यांनी मोठा पराक्रम गाजवून सुभेदार व खजिना पकडला. त्याच वेळेला त्यांना खजिन्यासोबत सुभेदाराची सून सापडली, जिला महाराजांसमोर हजर केल्यानंतर त्यांनी साडी चोळी देऊन सन्मानाने माघारी पाठवली. परस्त्रीला माता मानलं आणि ही घटना शिवरायांच्या चरित्राला देवत्वापेक्षा मोठी करणारी ठरली. फादर ऑफ इंडियन नेव्ही असलेल्या महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी नव्हे तर अखंड हिंदुस्थानातलं पहिलं आरमार याच ठिकाणी सुरू केलं. लढाऊ नौका आणि जहाजा बांधण्याचं काम इथेच चालू केलं.